नमस्कार, Homemaker Priyaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मिरच्यांचं लोणचं. आता त्याला काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला दाखवते. हा मी कमी तिखट अशा मोठ्या मिरच्या घेतल्यात. ह्या स्पेशली लोणच्याच्याच असतात. त्या आता ते किती घेते ते बघा, 250 ग्राम घेतलेलं आहेत मिरच्या आपल्या 250 ग्राम आहेत. त्याच्याप्रमाणे मग दुसरं काय साहित्य आहे ते दाखवते. मिरच्या आता आपल्याला चिरून घ्यायच्या. आधी ह्या देठ काढून टाकायचा, दोन भाग करायची आणि तुम्ही पूर्ण चिरून घेऊ शकता किंवा असं हे बघा, पूर्ण नाही चिरली तरी चालते. अशी ठेवायची, ओपन करायची. परत एकदा दाखवते. देठ काढला. मोठी असेल तर तुम्ही अजून बारीक करू शकता. ह्याच्यात आपल्याला आता मी लिंबाचा रस पण घालणार आहे. हे बघा, असं पूर्ण कट केली तरी चालेल. सगळ्या मी चिरून घेते आता. आपल्याला तशाच चिरायचे. हे बघा, दोन भाग करायचे आणि मधून कट द्यायचं त्याला फक्त. तुम्हाला जर अख्ख्या कापून घ्यायच्या असेल तरी तुम्ही कापू शकता. मी आता ह्या सगळ्या मिरच्या हे करून घेते. बघा, तुम्हाला देठ न काढता पण कापायचं असेल तर तुम्ही कापू शकता. ह्याचे एकदम मोठी आहे म्हणून त्याचे 3 भाग करते. हे बघा, असं म्हणजे देठ काढून पण कापू शकता आणि देठ राहून देऊन मग शेवटी तुम्ही ते पण करू शकता. हे बघा, आपल्या मिरच्या छान चिरून झालेल्या आहेत. आता त्याचा मसाला घ्यायचा आहे. हे मोहरीची डाळ घेतली 1/4 कप, त्याला मिक्सरमध्ये टाकते. ह्याच्यामध्ये बडीशेप असते, ती 1 टेबलस्पून घेतली मी. हे बघा, ह्याच्याने घेतलेली आहे मी. आणि जिरे ह्याच्यात घालायचे ते पण 1 टेबलस्पून आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर वाटायचे. ह्याच्यातच आपल्याला हिंग पण टाकायचं आहे, तो पाव टीस्पून आहे. तुम्ही जास्त पण टाकू शकता.
हळद टाकायची अर्धा टीस्पून आणि चवीपुरतं मीठ पण ह्याच्यातच टाकून देऊ आपण. लोणच्यात थोडंसं जास्त लागतं मीठ. हे आपल्याला जाडसर वाटायचं म्हणजे भरडच करायची ह्याची. हे बघा, जाडसरच घेतलंय, त्याच्यात टाकून देऊ आपण. थोडंसं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये तेल नाही, आपल्याला विदाऊट तेलच. ह्याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आपल्याला. हा बघा, 1/3 कप घेतलाय मी. तुम्ही पाहिजे तर वाढू पण शकता. आता ह्याला बरणीमध्ये भरून ठेवायचं. असं वाटलं तर तुम्ही लिंबाचा रस अजून घालू शकता आणि दुसरे मसालेही तुम्ही वाढू शकता, पण एवढं पुरतं. हे बघा, ह्याला मुरायला एक दिवस लागतो आणि जर तुम्हाला लगेच खायचं असेल तरी तुम्ही खाऊ शकता. आपलं मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. माझा मिरचीच्या लोणच्याचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.